महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, शाखा कणकवली. विषय: वाढदिवसानिमित्त दिलेल्या देणगीबद्दल मनपूर्वक आभार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, शाखा कणकवली आपणास कळवू इच्छिते की आमच्या समितीच्या सन्माननीय सदस्या श्रीमती आरकान टोनी म्हापसेकर मॅडम आणि श्रीमती मयुरी प्रशांत दळवी मॅडम यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त संघटनेच्या वृद्धीसाठी आणि विविध संघटनात्मक उपक्रमांसाठी प्रत्येकी एक हजार एक रुपये, अक्षरी रुपये एक हजार एक इतकी देणगी दिली आहे. त्यांच्या या उदात्त दातृत्वाबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, शाखा कणकवली त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ही देणगी संघटनेच्या कार्याला अधिक बळकटी देईल आणि आम्हाला नवनवीन उपक्रम राबवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आपल्यासारख्या समर्पित सदस्यांमुळेच संघटनेचे कार्य यशस्वीरित्या पुढे जात आहे. आपल्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आपले नम्र श्री टोनी म्हापसेकर, शिक्षक नेते, श्री सुशांत मरगज, अध्यक्ष, श्री निरेश ठाकूर, सरचिटणीस, श्रीमती नेहा मोरे, महिला आघाडी शिक्षक नेत्या, श्रीमती दर्शना हुंबे, महिला आघाडी अध्यक्षा, श्रीमती सारिका पवार, महिला आघाडी सचिव.